मुंबई उद्धव_बाळासाहेब_ठाकरे यांनी दसरा मेळावासाठी दिलेल्या आव्हानाला जागृत ठेवून शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे व नवी मुंबई संपर्क प्रमुख MK Madhvi यांच्या सूचनेनुसार व बेलापूर मतदारसंघ नवी मुंबई जिल्हा प्रमुख श्री प्रकाश पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दसरा मेळाव्यासाठी हजारोच्या संख्येने नवी मुंबईतून शिवसैनिक दसरा मेळावासाठी धडकले. बेलापूर मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख श्री प्रकाश पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नवी मुंबईतून हजारोच्या संख्येने शिवसैनिक दसरा मेळाव्यासाठी दादर मैदानावर उपस्थित झाले. नवी मुंबईतून लाखोच्या संख्येने शिवसैनिक दादरमध्ये दसरा मेळाव्यात सहभागी. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवसेना आणि संलग्न संघटना यांचे पदाधिकारी हे देखील उपस्थित होते. सोबत जिल्हा संघटक सौ रंजना शिंत्रे, बेलापूर विधानसभा प्रमुख अतुल कुलकर्णी, उपजिल्हा प्रमुख संतोष घोसाळकर, संदीप पाटील, शत्रुघ्न पाटील, उपशहर प्रमुख प्रकाश चिकणे, विभाग प्रमुख विश्वास पाटील, प्रवीण पाटील, संतोष नेटके, शाखा प्रमुख किशोर राठोड, आकाश इटकर, राजू गोळे व इतर पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
गाडी जाऊ द्या तिकडून.
पाऊस आहे हो, तिकडे गेला पुन्हा काय
एकच मिनिट. भोर रायरेश्वर किल्ल्यावरून आपले शिवसैनिक विकासदादा बांदल हे सलग चौथ्या वर्षी शिवज्योत घेऊन आलेले आहेत. मी दशरथ गोळे, भोर तालुका प्रमुख आणि आपल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आणि ही खूप कष्टाची आणि हिमतीची गोष्ट आहे की 4 दिवस पळत त्यांनी ही ज्योत इथं आणली आहे. त्याच्याबद्दल विकास बांदल यांचं पुन्हा एकदा सर्व तालुक्याच्या वतीने आणि महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीने हार्दिक असे धन्यवाद.
अरे कुणाचा कुणाची?
मुंबई शिवसेनेच्या वतीने आमचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील हे त्यांचं स्वागत करतात, शुभेच्छा देतात.
बोला सर.
नाही चप्पल चप्पल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी! जय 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 भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी!
हॅलो.